मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या गुगामल वन्यजीव अंतर्गत येणाऱ्या हरिसाल वनपरिक्षेत्रातील कार्यान्वित पुनर्वसित मांगिया गावालगत जंगल क्षेत्रात लाखो रुपयांच्या गौण उपवज सागवान वृक्षांची अवैधरित्या कत्तल केल्याची माहिती समोर आली. त्यामुळे संपूर्ण विभागात खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे हरिसाल वनपरिक्षेत्र आणि संपूर्ण व्याघ्र विभाग जंगलाचे आणि पर्यावरणाचे संरक्षण आणि समतोल राखण्याच्या उद्देशाने गावांचे पुनर्वसन करीत आहे. यामध्ये मांगिया गावाचा सुद्धा समावेश आहे. मात्र गंभीर बाब अशी की या पुनर्वसित मांगिया गावालगत असणाऱ्या जंगल क्षेत्रातील वनखंड क्रमांक सहाशे पंचवीस मधील लाखो रुपयांच्या बहुमूल्य सागवान वृक्षाची कत्तल केल्यामुळे पुनर्वसन आणि त्यामागील कारणांची पोलखोल या सागवान तस्करी समोर झाल्यानंतर झाल्याचे स्पष्ट चित्र हरिसाल वनपरिक्षेत्राअंतर्गत पाहावयास मिळत आहे.
मेळघाटामध्ये मांगिया पुनर्वसनचा मुद्दा गाजलेला दिसून येत आहे आणि यामध्ये वन विभाग आणि ग्रामस्थ एकमेकांवर आरोप प्रतिआरोप करताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे मेळघाटच्या मांगियामध्ये शेत शिवारात गंभीर चित्र बघावयास मिळत आहे. या ठिकाणी जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावर सागवान वृक्षाची कत्तल या ठिकाणी अवैधरीती केलेली दिसून येत आहे आणि हे अवैधरित्या केलेली सागवानची कत्तल कोणी केली, कशी केली याबाबत वन विभागाने अद्याप कोणतीच खबरदारी घेतलेली नाही आहे आणि फक्त वन विभाग आरोप प्रतिआरोपमध्ये लागलेला आहे आणि त्यांचा एकच मुद्दा या ठिकाणी दिसून येत आहे की कोणत्याही प्रकारे मांगियामधील लोकांना सक्तीचे असो किंवा नियमानुसार असो पुनर्वसन करणे म्हणजे करणे. आता भविष्यामध्ये मांगियाचे पुनर्वसन कोणते रूप धारण करणार आहे याकडे सर्व मेळघाटवासियांचे लक्ष वेधले आहे. मी तस्मीन शेख, Vidarbha News, मेळघाट.
कार्यान्वित पुनर्वसित मांगिया गावालगत वनखंड क्रमांक सहाशे पंचवीस मध्ये सागवान वृक्षाची कत्तल झाल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून काही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना प्राप्त झाली होती. गंभीर बाब अशी की सदर झाडांची कत्तल करून जवळपास पंधरा दिवस उलटल्यावरही संपूर्ण हरिसाल वनपरिक्षेत्र अनभिज्ञ होते. तसेच या कत्तल केलेल्या झाडांचे पी ओ आर सुद्धा फाडण्यात आले नव्हते. याबाबत प्रतिक्रिया घेण्याकरिता वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांना गेल्या सोमवारी संपर्क साधल्यानंतर त्यांनी मंगळवारी आपल्या महिला वनरक्षकास पी ओ आर करण्यासाठी पाठवले होते. हे विशेष. कार्यान्वित पुनर्वसित मांगिया गावातील पुनर्वसित न झालेले व वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंदवणारे मांगियावासियांनी सागवान वृक्षाची कत्तल करण्याबाबत परवानगी दिली असल्याचे गंभीर आरोप लावले आहे.
जे लोक पुनर्वसनाकरिता तयार होत नाही त्यांना मनमर्जीप्रमाणे सागवानाची कत्तल करून पुनर्वसित होऊन सोबत सागवान तस्करी करून नेण्याबाबत मूक परवानगी दीपाली चव्हाण यांनी दिली असल्याचे गंभीर आरोप मांगियावासियांनी लावले आहे. आता सदर प्रकरणातील हकीकत काय आहे हे वरिष्ठ प्रशासनाने चौकशी करून समोर आणण्याची मागणी जोर पकडत आहे. अन्यथा मांगिया लगत जंगल क्षेत्रात सागवान व इतर गौण उपज तस्करी थांबवणे कठीण होणार आहे. मेळघाटातील गावांचे पुनर्वसन करण्याचे काम मेळघाट व्याघ्र विभागाकडून युद्धस्तरावर सुरू आहे. डोलार, केलपानी, मांगिया, रोरा, फॉरेस्ट मालूर, बारुखेडा, केकदाखेडा, तलई रेल्वे, धारगड, सोमठाणा आणि काही प्रस्तावित असूनसुद्धा पुनर्वसित क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वन उपज तस्करी सुरूच आहे. जर पुनर्वसित क्षेत्रात अशी तस्करी जोर पकडत असेल तर मग पुनर्वसन करण्याच्या मागचा उद्देश काय होणार हा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. सागवान तस्करीबाबत माहिती नाही. मी आमच्या कार्यरत महिला वनरक्षक आणि बाकी चमूला पाठवून पी ओ आर करण्याबाबत माहिती देते. तसेच मांगिया क्षेत्रात दर महिन्याला पी ओ आर करण्यात येत आहे. माझ्यावर लावलेले आरोप तथ्यहीन असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी हरसाल दीपाली चव्हाण यांनी म्हटले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.